नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे. लोकल आवक आलेली 400 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6800 रुपये, कमाल दर भेटले आहे 7720 रुपये आणि सर्व दर भेटले आहे 7500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे. लोकल आवक आलेली 1297 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6100 रुपये, कमाल दर भेटले आहे 7350 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे. लोकल आवक आलेली 459 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 5500 रुपये, कमाल दर भेटले आहे 7350 रुपये आणि सर्व दर भेटले आहे 6900 रुपये. पुढची बाजार समिती काटोल जात आहे. लोकल आवक आलेली 15 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6800 रुपये, कमाल दर भेटले आहे 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 6000 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7740 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंडी सेलू जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 1990 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6800 रुपये, कमाल दर भेटले आहे 7655 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आरवी जात आहे. HR मध्यम स्टेपल आवक आलेली 508 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6800 रुपये, कमाल दर भेटले आहे 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोनपेठ जात आहे. H6 मध्यम स्टेपल आवक आलेली 58 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7100 रुपये, कमाल दर भेटले आहे 7750 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कळमेश्वर जात आहे. हॅबिड आवक आलेली 582 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6500 रुपये, कमाल दर भेटले आहे 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7035 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा जात आहे. लोकल आवक आलेली 1302 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6200 रुपये, कमाल दर भेटले आहे 7450 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा जात आहे. लोकल आवक आलेली 170 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6100 रुपये, कमाल दर भेटले आहे 7350 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6900 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.